प्रिय बंधू आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, दिवाळीचा सण झालेला आहे आणि बऱ्याच घरांमध्ये आता पाहुण्यांची येणं ये जा सुरू झालेली आहे. आणि पाहुण्यांची म्हणजे बरेचदा या काळामध्ये विशेषतः बहिणी आपल्या भावांकडे जात असतात, तर भाऊ आपल्या बहिणींकडे जात असतात. तर बंधू आणि भगिनींनो, आपल्या घरी जर आपल्या बहिणी येत असेल तर त्यांना चांगली वागणूक द्या. कारण बऱ्याच घरी असं होते की ज्या बहिणीची परिस्थिती ही चांगली आहे त्या बहिणीशी इतर बहिणींपेक्षा चांगली वागणूक दिली जाते आणि ज्या बहिणीची परिस्थिती ही चांगली नाही आहे, थोडी नाजूक आहे किंवा गरीब आहे, तर तिला चांगली वागणूक दिली जात नाही. तसंच बऱ्याच घरी घरामध्ये ज्या भावंडांची परिस्थिती ही इतर भावंडांपेक्षा चांगली आहे किंवा सुदृढ आहे, तो पैशाने श्रीमंत आहे, त्याला इतर भावंडापेक्षा चांगली वागणूक दिली जाते. आणि ज्या भावाची परिस्थिती ही थोडी नाजूक आणि बेताची आहे त्याला त्याच परिस्थितीनुसार वागवले जाते. परंतु हे चुकीचे आहे, कारण प्रत्येकाची परिस्थिती ही बदलणारी आहे. आज जर तुमच्या भावाची प परिस्थिती ही जेमतेम असेल किंवा नाजूक असेल तर ती कायम तशीच राहणार नाही आहे. आणि जर आज तुमच्या बहिणीची परिस्थिती जेमतेम असेल किंवा नाजूक असेल तर ती परिस्थिती तशीच कायम राहणार नाही आहे. प्रत्येकाची परिस्थिती ही बदलत असते, तर त्याचमुळे तुमच्या भावंडांची देखील परिस्थिती आज जशी आहे तशीच राहणार नाही, ती देखील बदलणारी असते. आज जर त्यांची परिस्थिती नाजूक असेल तर उद्या तुमच्यापेक्षाही त्यांची परिस्थिती सुदृढ होऊ शकते, खूप चांगली होऊ शकते. त्याच्यामुळे आपण प्रत्येक भावंडाशी तेवढ्याच प्रेमाने वागा. इतर भावंडाची तुलना सर्व भावंडांना सारखी वागणूक द्या, सर्व बहिणींना सारखी वागणूक द्या, कारण परिस्थिती ही प्रत्येकाचीच बदलणारी असते. आज तुमच्या भावंडाची परिस्थिती जर जेमतेम असेल तर ती नेहमीकरिता नाही आहे, प्रत्येकाची परिस्थिती बदलणारी आहे. त्याच्यामुळे सर्व भावंडांना सम सारखी वागणूक द्या व सर्वांशी चांगली वागणूक देऊन राहा, म्हणजे तुमच्यात आपसामध्ये प्रेम वाढेल व आपुलकी वाढेल. जर तुम्ही भेदभाव केला तर परिस्थितीनुसार भेदभाव केला तर तुमच्यातले आपसातील प्रेम कमी होईल. धन्यवाद. ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक व शेअर करा. धन्यवाद.